shriswamisamarth. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. बऱ्याच मुलांच्या 10वी 12वीच्या परीक्षा खूप जवळ आलेल्या आहेत आणि आज बऱ्याच ताई स्वामी सेवेकरी आहेत आणि त्या माझा बऱ्याच ताई व्हिडिओ बघतात. त्यांच्या सगळ्यांच्या मनात एकच टेन्शन असेल की आमच्या मुलांच्या परीक्षा जवळ येत आहेत, मुलांना चांगली मार्क मिळावे, परीक्षेत चांगलं यश संपादन करावे, यासाठी स्वामी महाराजांची नक्कीच कोणती तरी सेवा असेल, मग आम्ही ती सेवा करू, मग आमच्या मुलांनाही चांगली मार्क पडतील, असा बऱ्याच ताईंच्या मनात आजही प्रश्न येत असतो. हे बघा ताईंनो, मी तुम्हाला एकच सांगू इच्छिते की अशी कोणतीच सेवा नाहीये की ती सेवा केल्यानंतरच तुमच्या मुलांना चांगली मार्क पडतील. हे बघा, सगळ्यात महत्त्वाचं ही गोष्ट आहे की तुमचा स्वामी महाराजांच्यावर विश्वास पाहिजे, तुमच्या मुलांच्या विश्वास पाहिजे आणि तुमचा स्वतःवर सुद्धा विश्वास पाहिजे. हे बघा, मी जरी कोणती सेवा नाही सांगितली तरी मला माहिती आहे, कारण बरेच आता स्वामी सेवेकरांचे बरेच व्हिडिओ आहेत आणि प्रत्येक बरेच असे यूट्यूबर आहेत की स्वामी महाराजांची ही सेवा करा, मग तुमच्या मुलांना एवढी मार्क पडतील, मुलांच्या सोबत ही वस्तू द्या, मुलांना असं करा, तसं करा, अशा बऱ्याच सेवा सांगितल्या जातात. आणि आपण भावनेच्या आहारी जाऊन त्या सेवा प्रामाणिकपणे करतो, का तर आपली एकच इच्छा असते की मुलांना चांगली मार्क पडावी. पण मला तुम्हाला सगळ्यांना एकच मनापासून सांगायचं आहे की मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये हेच सांगत आले की तुम्ही स्वामी महाराजांची सेवा कुणी सांगण्यावरून अजिबात करू नका. तुम्ही किती मनापासून करताय, तुमच्या मनातील भाव महत्त्वाचा आहे, त्यासोबत तुमचं कर्मसुद्धा चांगलं ठेवा. आता जर मी एखादी सेवा सांगितली किंवा तुम्ही एखाद्या यूट्यूबरांची मुलांना चांगली मार्क पडण्यासाठी कोणती सेवा आहे ती जर तुम्ही सेवा अगदी प्रामाणिकपणे केली, पण तुमच्या मुलांनी अभ्यासच व्यवस्थित केला नाही, त्यांनी जर परीक्षेचं शेड्यूलच व्यवस्थित बसवलं नसेल आणि काहीतरी असा गोंधळ झाला, तर काय तुम्ही सेवा केलेल्याचं तुम्हाला फळ मिळेल का हो? या गोष्टीचा विचार तुम्हीच करा. आणि जरी मुलांना मार्क कमी पडले, तुम्ही जरी सेवा केली असली ना, तर तुमच्या मनात असा प्रश्न येणार की नाही, मी कुठेतरी कमी पडली असेल, स्वामी सेवा करताना माझ्याकडनं काहीतरी चूक झाली असेल. हे बघा, असं काही अजिबात नसतं. म्हणून तर मी तुम्हाला बऱ्याच वेळेला सांगितले, श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ ना तुम्ही एकदा मनापासून वाचा, तुम्हाला ना कोणत्या गोष्टीसाठी कोणती सेवा करू हा प्रश्न कधीच पडणार नाही, कारण त्या ग्रंथामध्ये तसंच सांगितलेलंच आहे. आणि बऱ्याच गोष्टी जोपर्यंत तुम्हाला तो ग्रंथ समजत नाही ना तोपर्यंत तुम्हाला आयुष्यात बऱ्याच गोष्टी समजणार नाहीत. आणि काय करायचंय तुम्हाला सांगते. आता ठीक आहे, तुमची मुलं 10वी 12वीला आहेत, परीक्षा अजून एका महिन्यावर राहिले, तुम्ही असं व्यवस्थित टाइम मॅनेजमेंट बसवा. जरी त्यांचा वर्षभरात अभ्यास झाला नसेल तरी एका महिन्यात कसा अभ्यास व्यवस्थित करता येईल याकडे लक्ष द्या. तुम्ही स्वतः लक्ष द्या. एखादी सेवा करण्यात तुम्ही जेवढा वेळ घालवणार आहे तेवढा वेळ तुम्ही मुलांच्यावर घालवा. आता मी असं म्हणत नाही तुम्ही स्वामी सेवा अजिबात करू नका, करा, तुम्ही आत्तापर्यंत तर तुम्ही स्वामी सेवा चालूच असेल, बऱ्याच ताई जसा वेळ मिळेल तसा स्वामी सेवा करत राहतात. पण आत्ता काय महत्त्वाचं आहे, आत्ता मुलांचा अभ्यास महत्त्वाचा आहे. त्यांच्यावर आपल्याला लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे. त्यांच्या म्हणजे जेवणाच्या पद्धती असतील, ते जे काय जेवण खात्यात, बाहेरचं ऑइली किंवा काही अजिबात असं देऊ नका. घरचं साधं सिंपल जेवण द्या, त्यामुळे त्यांना ॲसिडिटी, पित्त याचा त्रास होणार नाही. नंतर जास्तीत जास्त त्यांच्या आजूबाजूचं वातावरण, त्यांना स्वतःला जेवढं पॉझिटिव्ह ठेवता येते ना तेवढं पॉझिटिव्ह ठेवा. तुमचं घरातील वातावरण असं प्रसन्न ठेवा, त्यांच्या मनाला समाधान झालं पाहिजे. कारण आत्ता गरज आहे ती आपल्याला त्यांची काळजी घ्यायची. जरी त्यांचा अभ्यास झाला नसला तरी त्यांना एक अशी पॉझिटिव्ह एनर्जी द्या, नाही तू करू शकतोस, तुझ्या तेवढी ताकद आहे. तुम्ही अजिबात असं बोलायचं नाही, नाही तू करू शकत नाही, तुला काही येतच नाही, तुला एवढी मार्क पडलीच पाहिजेत, असं अजिबात फोर्स करायचा नाही. पहिल्यांदा त्यांच्या डोक्यातून हे काढा की तुला एवढी मार्क पडलीच पाहिजे. काय झालंय, 70% जरी आपल्या मुलाला म्हणजे एखाद्या मुलाला जर 70% पडणार असेल तर आपली अपेक्षा आहे की त्यांना 90-95 पाडावी. अजिबात मुलांच्यावर जोर देऊ नका. त्यांना प्रत्येक विषयाचं असं व्यवस्थित मॅनेजमेंट करायला शिकवा. प्रत्येक विषयाचा अभ्यास कसा करायचा, नंतर एक्झाममध्ये पेपर सोडवताना कसं सोडवायचे, असे बरेच हल्ली यूट्यूबवर व्हिडिओ आहेत. तुम्ही कोणती सेवा करून मुलांचं भवितव्य पुढं कसं होईल हे बघण्यापेक्षा त्यांना पेपर कसा सोडवायचा, त्यांना एखाद्या क्वेश्चनचा आन्सर कसं लिहायचं, या गोष्टी शिकवा. मी हे बघा, मी म्हणत नाही स्वामी सेवा करू नका, तुम्ही स्वामी सेवा तर कराच, पण त्याच्यासोबत या सुद्धा गोष्टींच्याकडे लक्ष द्या. आहे बघा, आता ठीक आहे, मी जर सांगितलं तुम्हाला सांगायचं काय, मी बरेच सांगू शकते, तुम्ही ही सेवा करा ती सेवा करा, पण नाही ताईंनो, बघा जे आपल्या पुढ्यात आहे ना तेच पहिल्यांदा बघायचं. आता मी जर तुम्हाला सांगितलं की काय नाही रोज 11 माळी मंत्र म्हणा किंवा आता बघा बरेच स्वामी सेवेकरी सांगतात हे करा ते करा, तुम्ही त्या सेवा करायला बसाल, पण त्याच वेळेला तुमचं थोडंफार लक्ष तुमच्या मुलांकडे पण असणार. नाही मी एवढी माझी सेवा झाली की मुलाला माझ्या जेवण द्यायचं आहे, त्याला हे बनवायचं आहे, त्यांना अभ्यास केला असेल का, त्याच्यावर हे करायचं आहे. म्हणजे तुम्ही सेवा करत करत तुमचं अर्ध लक्ष मुलाकडे असणार, अर्ध लक्ष सेवेकडे असणार. याच्यापेक्षा तुम्ही थोडी कमी सेवा करा. एखाद्या जिथं तुम्ही म्हणजे 11 माळी जप करता तिथं एकच माळ जप करा, पण प्रामाणिकपणे करा. आणि राहिलेला वेळ तुम्ही तुमच्या मुलावर लक्ष द्या, त्याच्या व्यवस्थित खाण्यापिण्याकडे लक्ष द्या. ठीक आहे, कंटिन्यू त्यांना अभ्यास करायला लावू नका, कारण काय होतंय आत्ता परीक्षा जशी जवळ येईल तशी पालकांची पण चिडचिड होते, मुलांची पण चिडचिड होते, याचा परिणाम पूर्ण मुलांच्या अभ्यासावर होतो. तुम्ही त्यांना असं पॉझिटिव्ह एनर्जी देण्यासोबत त्यांच्या खाण्यापिण्याच्या वेळासुद्धा तुम्ही काय खायला देताय ते सुद्धा बघा. जेवढं होता होईल तेवढं त्यांच्या तब्येतीसाठी जे चांगलं आहे ना तेच द्या. त्यांना पुरेशी झोप घेऊ द्या. उगीच रात्रभर जागरण करून सकाळी लवकर उठून असं अजिबात करू नका. जेवढं होता होईल ना तेवढं घरातलं, आजूबाजूचं, आपली माणसं आहेत, सगळ्यांच्यात पॉझिटिव्ह वातावरण ठेवा. जरी शेजाऱ्यांना कोणी विचारलं किंवा कोणी तुमच्या मुलाचा अभ्यास झालाय का, सरळ सांगायचं हो झालाय, खूप छान, तो खूप छान अभ्यास करतो, त्याचा व्यवस्थित अभ्यास झालाय. तुम्ही जेवढं होता होईल ना तेवढं त्याला पॉझिटिव्ह द्यायचा प्रयत्न करा.
आम्ही ज्यावेळेला दहावीला होतो ना, त्यावेळेला मला एक आमच्या म्हणजे कदम सर म्हणून होते, त्यांचा एक तुम्हाला अनुभव सांगायचा म्हणजे ना, आम्ही पण दहावीला आम्हाला टेन्शन यायचं की बापरे कसा अभ्यास करायचा काय, पण त्यांनी ना दिवाळीनंतर जी आपली पूर्वपरीक्षा असते, नंतर प्रिलिमच्या एक्झाम असतात, त्यावेळेला ना त्यांनी आम्हाला ना पेपर कसा लिहायचा जो बोर्डाचा असतो, पेन्सिलनं व्यवस्थित आखून परत जे पॅरेग्राफमध्ये उत्तरं लिहायची, जे महत्त्वाचे उत्तरामधील जे महत्त्वाचे शब्द असतात त्यांना पेन्सिलनं कसे अंडरलाईन, हे या छोट्या छोट्या गोष्टी असतात ना, त्यांनी आम्हाला एवढ्या छान आणि व्यवस्थित समजून सांगितलेल्या आणि आम्ही त्याप्रमाणे पेपर सोडवायचो. तुम्हाला सांगू का, म्हणजे पूर्ण त्या एक्झाम हॉलमध्ये ना आमचेच पेपर चांगले असायचे, म्हणजे एकदम ॲक्युरेट व्यवस्थित, भले आम्हाला कमी येऊ द्या पण ना पेपर व्यवस्थितच लिहिलेला असायचा. पेपर हातात घेतला म्हणजे आमचे ते सर आम्हाला नेहमी सांगायचे, पेपर हातात घेतला ना परीक्षकांनी तुमचा चेक करायला की तुमचा पेपर असा पाहिजे की बघता क्षणी वाटलं पाहिजे नाही ह्याला काहीतरी व्यवस्थित येत आहे. असं तुम्ही तुमच्या मुलांना पेपर कसा लिहायचा, उत्तरं कशी लिहायची, प्रत्येक म्हणजे उत्तर म्हणजे कोणत्या प्रश्नाला कोणते पॅरेग्राफ दिले पाहिजेत, जे महत्त्वाच्या शब्द आहेत त्यांना पेन्सिलनं कशी अंडरलाईन केली पाहिजे, या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ना, हे शिकवा त्यांना ना. असं अजून पण त्यांनी जरी अभ्यास केला नसेल ना तरी त्यांना तो विषय का अवघड जातोय ते बघा. तुम्ही या सगळ्या गोष्टींवर फोकस करा. हे बघा, जेवढं होता होईल ना तेवढं ठीक आहे. आत्तापर्यंत वर्षभरात आपण नाही ना लक्ष दिलं, तुम्ही आत्ता एका महिन्यात त्यांच्यावर लक्ष द्या, बघा तुम्हाला याचा रिझल्ट नक्कीच चांगला मिळेल. परीक्षा जवळ आल्या की बरीच मुलं जागरण करतात, त्यामुळे त्यांच्या तब्येती बिघडतात, अशक्तपणा येतो, विकनेस येतो, चक्कर यायला लागते, डोकेदुखी हे प्रकार भरपूर वाढायला लागले. त्यामुळे तुम्ही त्याकडे सुद्धा लक्ष द्या. त्यांचं व्यवस्थित झोप झाली पाहिजे. जरा अभ्यास केल्यानंतर त्यांना जे आवडतं का म्हणजे व्हिडिओ गेम असतील किंवा थोडासा मोबाईल असेल, काही असेल ना, ते थोडंसं त्यांना अर्धा तास म्हणजे बघायला द्या किंवा अर्धा तास बाहेरून फेरफटका मारून यायला सांगा. कंटिन्यू त्यांना अभ्यासात गुंतवू नका. या ज्या गोष्टी आहेत ना त्या करायला सांगा. यानंतर सकाळी उठल्यानंतर अभ्यासाला सुरुवात करण्याच्या आधी त्यांना फक्त 5 मिनिट ना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं डोळं बंद करून ना जरा 5 मिनिट या मंत्र म्हणायला सांगा. का तर त्यांचं एक लक्ष म्हणजे लागण्यासाठी. आणि स्वामी महाराजांना एकच मनापासून प्रार्थना करायची की काही नाही, माझ्या मुलाला म्हणजे जसं पाहिजे तसं त्याच्या ऐपतीप्रमाणे यश द्या. तो तर अभ्यास करेलच, पण तुमचा सुद्धा आशीर्वाद मिळू द्या. हे बघा, तुम्ही तर करायचीच आहे प्रार्थना, पण मुलांना सुद्धा करायला सांगा. नंतर म्हणजे ज्या वेळेला तो अभ्यासाला सुरुवात करेल ना त्यावेळेला तुम्ही सांगा की तू हा एक मंत्र म्हणत जा. का म्हणायचा? तुझं लक्ष केंद्रित होण्यासाठी. नंतर तारक मंत्र आहे तो सुद्धा थोडाफार दिवसातून एकदा म्हणायला सांगा, पण त्याच्यावर जास्त जबरदस्ती करू नका, हे कर ते कर. अशामुळं काय होतं, मुलांचं अजिबात लक्ष लागत नाही अभ्यासावर.
आणि खूप मन डायव्हर्ट व्हायला लागतं. मुलं म्हणजे हल्लीची मुलं एवढी स्ट्रेस घ्यायला लागलेत, एवढे टेन्शन घ्यायला लागलेत, त्यांना वाटतं खूप काहीतरी अवघड आहे, त्यामुळं आम्हाला पालक म्हणजे अशी जबरदस्ती करतायत. त्यामुळे अजिबात जबरदस्ती करू नका. जेवढं होता होईल त्यांच्या म्हणजे झोपेवर लक्ष द्या तुम्ही, त्यांच्या आरोग्याकडे लक्ष द्या, त्यांच्या जेवणावर लक्ष द्या, अभ्यासावर लक्ष द्या. हो, पर्याय नाही. आता बघा, आपल्याला आपल्या मुलांनी चांगलं यश मिळवावं असं वाटतंय ना, तर आपण स्वतः जागरूक राहणं खूप गरजेचं आहे. जर ठीक आहे, आता बरेच मला माहिती आहे, आता बघा असे बरेच स्वामी सेवेकरी आहेत, मला त्यांच्याबद्दल काही बोलायचं नाही की आता मुलांच्या परीक्षा जवळ आले तर आपल्याला सांगतात की ही सेवा करा तरच यश मिळेल, ती सेवा करा तरच. मग आपल्या मनात कुठंतरी असं येतं, बापरे मी ही सेवा करायला पाहिजे होती, त्यामुळे माझ्या मुलाला कमी मार्क पडले, त्याही सेवा करायला पाहिजे होती, कदाचित यामुळे कमी मार्क पडतील. हे बघा, मी तर तुम्हाला एकच सांगते, तुम्ही ना मुलांना चांगली मार्क पडण्यासाठी कोणती सेवा आहे हे बघण्यापेक्षा मुलांना कशी चांगली मार्क पडतील त्याच्या संदर्भात कुठले व्हिडिओ आहेत, त्यांचं अभ्यासाचं परफेक्ट प्लॅनिंग कसं करायचं, किंवा अशा बऱ्याच गोष्टी असतात बघा, एक्झाम जवळ आल्यानंतर कोणती कोणती काळजी घेतली पाहिजे, या सगळ्या गोष्टींचे व्हिडिओ बघा आणि ते मुलांना जास्तीत जास्त सांगण्याचा प्रयत्न करा. ज्या अशा व्हिडिओ सांगितले जातात ना, हे करा ते करा, मुलांच्यावर हे होऊन टाका, हे बघा माझा तर ना या गोष्टींवर अजिबात विश्वास नाही आणि मला पण असं वाटतं तुम्ही सुद्धा या गोष्टींवर लक्ष देऊ नका, कारण हल्ली ना खूप असे व्हिडिओ आहेत की मुलांना असं करा, मुलांना तसं करा, त्यांच्याजवळ ही वस्तू द्या, ती वस्तू द्या, म्हणजे असं ना एवढं आपलं मन डायव्हर्ट केलं जातं आणि एवढी नकारात्मक गोष्टी आपल्याला सांगितल्या जातात ना, आपण त्यातच राहतो. यापेक्षा ना रोज सकाळी उठल्यानंतर त्यांना जास्तीत जास्त पॉझिटिव्ह गोष्टी द्यायला शिका. त्यांना एक सांगा की काय नाही, तू करू शकतोस, तुझ्यात तेवढी धमक आहे, तू म्हणजे तू खूप हुशार आहेस. अशा ज्या पॉझिटिव्ह गोष्टी असतात ना की ज्यांना अपेक्षित आहेत त्या तुम्ही द्यायला शिका. ठीक आहे, तुम्हाला आपल्याला राग येतो, चिडचिड होते, पण नाही का होईल ना तेवढं स्वतःवर संयम ठेवा, अजिबात चिडचिड करू नका. मुलांना एक छानसा कॉन्फिडन्स द्या आणि नक्की तुमच्या मुलांना सुद्धा चांगली मार्क पडणार, कारण तुम्ही एक स्वामी सेवेकरी आहात आणि प्रत्येक स्वामी सेवेकऱ्याच्या मनात एक चांगलाच विषय म्हणजे चांगलीच पॉझिटिव्ह एनर्जी असते की स्वामी महाराज माझ्यासोबत आहेत, त्यामुळं माझ्या मुलांच्या बाबतीत चांगलंच होणार. हा एक विश्वास स्वतःला द्या आणि स्वतःच्या मुलांनाही द्या. नक्की तुमच्या मुलांना चांगली मार्क पडतील. मी परत एकदा सांगते, प्लीज ताईंनो, कोणत्याही म्हणजे सेवेला असं बळी पडू नका की ही सेवा केली तरच माझ्या मुलांना चांगली मार्क पडेल, असं अजिबात काही नाही. तुम्ही फक्त मनापासून स्वामी महाराजांची जशी जमेल तशी सेवा करा, जसं तुम्हाला जमेल तसं पारायण करा, तारक मंत्र म्हणा, श्री स्वामी समर्थ या मंत्राचं पठण करा. नक्की स्वामी महाराज तुमच्या मुलांना यश चांगलं देणार. परत एकदा स्वामी महाराजांच्या चरणी तुमच्या मुलांचा चांगला अभ्यास होऊ द्या, त्यांना परीक्षेत चांगली मार्क मिळू द्या ही प्रार्थना करते. हा व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ.